नमस्कार, गुड I M C, Ramakrishna Hari. मी उत्तम काका Shitole, I M C crown ambassador, Beed district, Maharashtra. मी पोहोचलेलो आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यामध्ये. या ठिकाणचं हे कडेठाण या गावामध्ये. या गावातील एक प्रगतशील शेतकरी माझ्याबरोबर या ठिकाणी एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असे आहेत राजारामजी दिवेकर सर. नमस्कार, रामराम. त्यांच्या बरोबरच आणखी माझ्या बरोबर आहेत त्यांचे चिरंजीव प्रतीक राजारामजी दिवेकर भैया, नमस्कार. तर या ठिकाणी आजची ही मुलाखत घेण्याच्या पाठीमागचं कारण कारण भारत देशाचा आर्थिक कणा म्हणले की शेती आणि शेतीबरोबर जोड व्यवसाय की जेणेकरून आपल्याला रोज पैसे किंवा दहा दहा दिवसाला पैसे येण्याचा जोडधंदा, जोड व्यवसाय शेतीला जर म्हणलं तर दुग्ध व्यवसाय. आणि अनेक शेतकरी हा दुग्ध व्यवसाय कोणी म्हैस किंवा कोणी गाईच्या माध्यमातून करत आहेत. तर या ठिकाणी जवळजवळ बारा ते पंधरा वर्ष झालं हे व्यक्तिमत्व दुधाचा व्यवसाय करत आहे. त्यांच्याकडे हा दुधाचा पूर्ण गोठा आहे काय, आणि या गोटेमध्ये यांच्या गायी आहेत. तर या गाईचं दूध वाढण्यासाठी, अगदी चांगल्या दर्जेदार दूध निघण्यासाठी, फॅट वाढण्यासाठी किंवा त्याचं एस एन एफ वाढण्यासाठी आपल्या कंपनीनं ॲलोविकल हे पाच लिटरमध्ये कॅन दिलेलं आहे. आणि हे जे कॅन्ड आहे ते पूर्ण ह्याने या ठिकाणी गाईंना वापरून हा अनुभव घेऊन तसे अनेक कॅन्ड वापरलेले त्यांनी, परंतु इतरत्र थोडेसे कुणाला तरी रिकामे कॅन्ड दिल्यामुळं त्यांच्याकडे आज एवढेच कॅन्ड आहेत. अतिशय हा रिअल अनुभव या व्यक्तिमत्वाचा आहे आणि या ठिकाणी खरोखरच त्यांचा रिअल अनुभव काय आहे त्यांच्या प्रत्यक्ष वाणीतून आपण या ठिकाणी ऐकूयात की त्यांना ॲलोविकल कॅन्ड I M C कंपनीचं हर्बलमधलं जेणेकरून कसलंही केमिकल नाही आणि मार्केटमधले बारा पंधरा वर्षामध्ये त्यांनी अनेक केमिकलचे कॅन्ड असेल, सुग्रास असेल या माध्यमातून त्यांनी चारला आहे. तर त्यांना दूध वाढ झाली का, त्याचबरोबर फॅट वाढ झाली का, एस एन एफ वाढ झाली का, आणि जनावरांचं जे काही तजेलदारपणा आहे किंवा जनावरं जी काही नेहमी नेहमी आजारी पडतात याच्यामधलं पण आपण त्यांच्याबरोबर विचारू. सर नमस्ते, मी या ठिकाणी आपल्याला एवढंच विचारू इच्छितो की आज जवळजवळ किती वर्ष झालं हा तुमचा दुधाचा जो व्यवसाय आहे तो आहे?
माझा सर्वसाधारण बारा वर्ष.
बारा वर्षापासून जवळजवळ सरांचा हा दुधांचा व्यवसाय आहे, शेतीला जोडधंदा म्हणून. परंतु बारा वर्षामध्ये तुम्ही अनेक वेगवेगळ्या कंपनीचे आपल्या या गायींना गोट्यामध्ये तुम्ही काय चारले, वेगवेगळ्या कंपनीचे लिक्विड असेल, सुग्रास असेल, काय तुमची सरकी असेल, बरोबर आहे. तर हे I M C कंपनीचं जवळजवळ आज तीन चार महिने झालं तुमचं कंटिन्यू चालू आहे चारायला सर्वच जनावरांना. त्याच्यामुळं आज कोंबडे सुद्धा बघा, ह्यांचे कोंबडे काय कोंबडे बघा काय तजेलदार आहेत. कोंबडे असतील, कोंबडा असेल, पाठीमागे कोंबडा आहे, कोंबड्यावर लावा जरा.
हा, तर या ठिकाणी कोंबडी असतील, कारण हा कोंबडीला पण चालतो, आपल्याला गाईला चालतो, घोड्याला चालतो, म्हशीला चालतो, कुत्र्याला चालतो, त्याच्यानंतर कोंबड्यांना पण चालतो, शेळ्यांना पण चालतो. तर या माध्यमातून त्यांचे कोंबडे पण या ठिकाणी आपल्याला दाखवलं. तर तुम्हाला काय अनुभव आला ह्या कॅन्डाचा, म्हणजे हा जो अनुभव आहे तुमचा अनेक शेतकरी बांधवापर्यंत हा पोहोचणार आहे आणि तुमच्या पवित्र वाणीतून निघालेले सत्य शब्द हे त्यांना कायमस्वरूपी जीवनभर त्यांना उपयोगाला येणार आहे. तर थोडासा तुमचा आवाज मोबाईल पर्यंत जावा अशा हिशोबाने थोडंसं कॅमेऱ्यापर्यंत.
आता हे केंड चारण्याचा मागचा उद्देश असा की सर्वप्रथम आमचा मुलगा म्हणला याला पप्पा आपण थोडंसं वेगळं करू.
हम्म.
म्हणलं काय करायचं? म्हणलं आपण थोडंसं औषधं चेंज करू.
अच्छा,
आपण पहिली केमिकल चारत होतो, म्हणलं थोडीशी आयुर्वेदिक चारू. म्हणलं ठीक आहे. म्हणलं बघा कुठे शोधतंय का. तर त्यांना असं शोधता शोधता हो
बरं, त्यांचं ऐकून तुम्ही औषध आणलं, पण ह्याचा तुम्हाला गाईला काय फरक पडला?
याचा आम्हाला गाईचं दूध बी वाढलं, फॅट बी,
बर, नक्की दूध दूध तुमचं वाढलं गाईचं, बर, फॅट पण वाढला,
हा फॅट वाढली, एस एन एफ वाढला, गायची तब्येत चांगली झाली.
बर, गाईची तब्येत चांगली झाली. बरं, तब्येतीविषयी, कारण जर्सी गाय म्हणलं की नेहमी नेहमी त्यांना गोळ्या औषध लागतात, नेहमी डॉक्टर लागतो, वारंवार आजारी पडणं, तर याच्यामुळं आम्ही जे म्हणतो की जनावरांची इम्युनिटी पॉवर वाढते, जनावर आजारी पडायला कमी प्रमाणात पडतं.
वारंवार आजारी पडणं,
तर ह्याचा काय अनुभव आला का तुम्हाला?
हे चारल्यापासून मला डॉक्टरचा खर्च पूर्णपणे जवळजवळ नव्वद टक्के बंद झालेला आहे.
म्हणजे डॉक्टरचा पण खर्च बंद झाला, तुमचं दूध पण वाढलं, हा फॅट वाढला, एस एन एफ वाढलं, आणि सगळ्यात महत्वाचं वारंवार डॉक्टरला सरासरी तुम्हाला किती खर्च लागत होता महिन्याला?
खर्च बंद झाला, दूध पण वाढलं, फॅट पण वाढली. सरासरी मोठ्याला एक महिन्याला दहा ते बारा हजार रुपये मेडिकलचा खर्च होता.
बघा शेतकरी बांधवांनो, दहा ते बारा हजार रुपये यांचा जो मेडिसिन लागत होता यांना, या गायींना आजारी पडलं की ते मेडिसिन सुद्धा बंद झालं. त्या दहा ते बारा हजार रुपयाचे जर कॅन नुसते चारले मेडिसिन एवढे, तर यांचं इकडे दूध वाढलं, फॅट वाढलं, एस एन एफ वाढलं आणि जनावर सुद्धा काय अगदी ताजे तजेलदार असे म्हणजे दिसायला लागले. तर ज्यांनी या ठिकाणी हे खरोखरच हे I M C कंपनीचं ॲलोव्हिकल एक विश्वास ठेवून आणलं, असे त्यांचेच चिरंजीव प्रतीक भैया या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याबरोबर पण थोडीशी मुलाखत घेऊ. भैया, एक काय वाटतं मार्केटचा अनुभव आणि हे आणि हे ऐकून आज जवळजवळ या व्यक्तिमत्वाचं मी अगदी मनापासून अभिनंदन करतो. दोन लाख रुपयाची फ्रँचायसी आज दौंड तालुक्यामध्ये या व्यक्तिमत्वानं घेतलेली आहे. फक्त ॲलोव्हिकलच्या कॅन्डावरांनी पंच्याहत्तर टक्के यांनी जर काय मागवलं असेल त्या एजन्सीमध्ये तर फक्त ॲलोव्हिकल कॅन्ड आणि काही कृषी विभागामधलं ॲग्रिकल्चर मधलं, तर काय अनुभव वाटला ह्याच्यातला आणि म्हणून साठी एवढं धाडस आणि डेअरिंग केलं?
विषय विषय म्हणजे आपल्याला रिझल्ट पाहिजे होता.
रिझल्ट पाहिजे होता.
रिझल्टसाठी आहे ना आपण बऱ्याच कंपन्यांचा प्रयत्न केला, त्यात केमिकल भरपूर होतं.
अच्छा अच्छा,
त्यामुळे ना जे जनावरांची हेल्थ होती त्याला साईड इफेक्ट व्हायला लागला, मेडिकल वाढलं.
हा, म्हणजे मेडिक मेडिकलचा पण खर्च वाढायला लागला आणि इकडं जनावरांना पण साईड इफेक्ट व्हायला लागला. तर ह्याच्यामुळे हा विश्वास बसला.
हा, शंभर टक्के आपलं दूध वाढलंय, दूध वाढलं, फॅट वाढला आणि जनावर पण चांगले राहायला लागले.
एकशे एक
त्याच्यामुळे तुम्ही हे घेतलं आणि दोन लाख रुपयाची एजन्सी तुम्ही या माध्यमातून घेतली. नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये खूप मोठा लाभ होणार आहे. हा जो आपल्याला अनुभव आहे, संत तुकोबाराय सांगतात, अनुभव आले अंगात या जगात येत तसे, किंवा जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे किंवा शिकवावे आणि शहाणे करून सोडावे सकळजन. तर आपल्या भागात, आपल्या परिसरात आपले मित्र, आपले पाहुणे, आपल्या ओळखीचे अशा सर्वांपर्यंत आज ही एक छोटीशी प्रचार प्रसाराची धुरा ही घेऊन जायचं आहे आपल्याला. आणि हाच अनुभव आपला रिअल त्यांच्यापर्यंत मांडायचा आहे की मी स्वतः अगोदर प्रयोग केला, त्यावेळेस मी तुमच्यापाशी आलेलो आहे. आणि या माध्यमातून आज नक्कीच ही जी आपली आयुर्वेदिक किंवा कृषी विभागाची जी आपण एक एजन्सी घेतलेली आहे, श्रीराम
आयुर्वेदिक केंद्र.
आयुर्वेदिक आयुर्वेदिक कृषी सेवा केंद्र, श्रीराम आयुर्वेदिक कृषी सेवा केंद्र म्हणून यांनी काल परवा ओपनिंग झालेली यांची. तर त्या श्रीराम आयुर्वेदिक कृषी सेवा केंद्रांना पण हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. अगदी येवलेशे रोप लावेलेद्वारे त्याचा वेलू गगनावरी अशा माध्यमातून छोटंसं लावलेलं रोपटं त्याचं वटवृक्षात रूपांतर हो आणि आपलं नाव, आपल्या आईवडिलाचं नाव, आपल्या गावचं नाव आपल्या तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, तर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये चांगलं नामांकित हो, एवढीच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. गुडाईशी. धन्यवाद.